माय व, हा? कोणती रांड होती बाई? हा? कोण होता म्हणता आडे कचरा टाकणार? हा? मरी माय खायला असले आडे काही आगण खडी तर काही गई का? हा? आडे कचरा टाकी घ्या ते असे काही दुसरं जागा बिगा नाही तर काही नाही का? हा? आडे उकलला तर काय लिदा समजली ना का काहीच नाही? हा? कोण होतं काय जाण? का हो ताई? हा? आई आडे कचरा टाकताना कोणले दखल का तुम्ही? हा? कोणा हात पाय गई गई काय जाण? हा, आडे कचरा टाकताना लाज सुद्धा वाटणार नाही का? हा? जननी नाही तर मननी सुद्धा ठीक नाही म्हणतं. हा, मग कितली कमाल शे बहीण. हा, एक खाता पिता गई गई द्या. हा, मग इथला दूर जा येवाय नाही इथले आणि तडे बावकोला पाहत जावाय नाही होणार का? मग कोण म्हणणार आहे टाकणार? पत्ता बित्ता लावसूच मी. हा, जो कोण होई ना आडोपणा करणार, ज्याला म्हणा खार लागस ना, हा, त्यांना वाला पत्ता बित्ता लावसूच मी. हा, नाही तिना जी पोट्या तानेस नाही हातमा घेण्यात ना. हा, मग नाव बी कोमल नाही मग. हा, रांडा का म्हणत तोंडे लागतीस काय जाण. हा, नाव मानेन गोट माने तरी खार करतीस रांडा. कोणा चांगलं वस ना ते दुःख लागस. हा, इथले दुःख कसाले लागू देऊ? हा, मग कष्टानं रास, कोण काय आराम नाही रास. मग चांगलं वय ना ते काही दुःख लागस. हा, आणि काय माहिती भीती जर पडणार ना, हा, बरं नाही करा मी. हा, एक एक ना पाटास पाट टाकसू मी. मला माहिती ते पडू दे फक्त. दमदराना विचारसच मी कोणती रांड होती का कोण होतं बडवा होता काय जाण. हा, दखच विना कोणी बिगर दखाना होतीन का? मग कोणी न कोणी दखच विना टाकताना कोण होतं काय जाणते, कोणता लुया खोया होता काय जाण टाकणार. हा, मरी माय खायला नीच असले. हा, मनच कशी घर सापडणं काय जाण टाकताना. माले शक बिक शे एक जणवर, पण काय तोंड, काय शब्द फोडू मी. हा, काम धराना ताई मी ना तो बरोबर पाटा पाडसू मी. बिनकाम नाको गाया दिसनी मन नाना डोबारा डोकाल तान. हा, शिलगो माहित तो पण पत्ता बित्ता लावा शारा आणि मातर मी. काय हो माय आत्या? हा, या ना माय. काय म्हणतीस? हा, कधी उन्हात म्हणतं बटाणा?
ते म्हणतं कंट्रोल सुटी गे ते लईच बुवा अशी बापूल सांगलीस तू तर पोऱ्या तर कधी जाशी नाही ते बापूल सांगलीस मला यानं. ते मला ठगू जायला होती ना. मग ठगून फोन येलो होता की बा म्हणे, कंट्रोल सुटेल होई तर मग सांग दिजात म्हणे अक्का म्हणे घर असं. ते मग म्हणतं चाल सांगाले जाईयस म्हणतं. ते बुवा लई ये आता काय एवढी गर्दी बी नाही शे अशी बोट बीट उमटाळानं काय ते थंब द्या करी असं. त्यांनामुळे सांगायला येलो तुम्ही. हा, मग रस्त्यावर माले संगीता भेटनी. संगीताला म्हणतं कोमलले दाट देव म्हणतं जरा असं. ते म्हणा जरा असं काम होतं ना, मग आडे घरी लागशे म्हणतं काम बी जाई आणि सांगी दिसू म्हणतं निरोप म्हणतं. माय हो, तिला सांगा म्हणतं कोमलले दाटे म्हणतं, तिला नाक कता ते वट कता ते डोया कता. माय म्हणतं हिला काय वेगे बी नाको काय होणं म्हणतं हिला येट्यावर आणं म्हणतं आको. हा.
ओ माय, ना काय विचारा बिन, काय करतीस तुम्ही? अशीच होतं माहिती रोज रोज होतील.
हा ना, ना, ऐकायला भेटणं माले ते. मला सांग ना रे, इसनी सांग माले, ती डुगडुगी तीसनी.
माय म्हणे गांडणी मेंढणी म्हणे दखो ते बातले म्हणे आणि ती कोमलना मागे लटकी म्हणे. हा बिन.
मग माय दका ना. हा, खरं शे ना, बातले गांडणी मेंढणी होती रायना परबत तीसनी करा मग. आणि काय नाही, इतलीची इतली बात होती, इतलं कर दे ना. हा, आणि ना मला बोलले टोल देवाला टाइम नाही लागाव आत्या, पण शे ना अक्कान त्या घर नाही शेतीस आणि मी ना बोलसू इथल सण सांगतीन बाया इथलं. कारण की पहिल्यांदाच बाईसले म्हणा खार लागस. मग दखतीस नाही आता कोण रांड होती का जवाडी होती दखतीस नाही तरी टाक दे ना कचरा बाहेर पुढे. मग मला ते तीस ना सग विक जाई राय ना, पण मग अशी शे ना शब्द कस काय फोडू मी. पण शे ना मला 100% गॅरंटी शे की म्हणा खार करणार तीस शे आणि तिनीच टाकावी याव कचरा अशी. हा.
हा ना माय, दखना बिन बाया उपादले बी व्यातीत नाही ना माय. मग आट लगून यात नाही का होतं दूर उकोला लागून दोन पाऊल जाय चालीस नाही का टाकास नाही होतं का मग?
हा, मग आडावपणा कोण करी बहीण? मग तीच बाई आडावपणा करस आपली गली मा उजी. हा, उज्जी खार बाई आपण करस. मग आणि इतलं दुःख लागस ना आमना तिले, आमना दोन्ही सासू असं चांगलं चालणं होते तिला दुःख लागस, आमना थोडं बरं होईना उत्पन्न काही चांगलं होणं का तिला दुःख लागस. अशी तिनं दुःखच वागो का बा अशी कच कच घाम गायना पडस तो दिसच बाई. हा, आणि ना तिले काय वाटस की बाईसनी सासू आसमा काही ते काही कुडदुम चालूच राहायला पाहिजे. हा, तवय तिले चांगलं वाटस. मग आमना दोन्हीच वही ना का मग अक्कान तीस ना कान भरो, मग मना कान भरो, आता मला घ्या आमना मन मुडस असं असं पटस तिले. आता बी आमना दोन्हीच मा लढाय म्हणत ना लगे अक्कान तिसले फोन करा आता म्हणे तिने म्हणे. मग मला काही माहिती नाही पडस का? बरोबर माहिती पडस.
हा, करू दे ना मग. हा, कितले का कान भरे ना का काय करे ना मग ठगू काय इथली येडी नाही शे. हा, ठगुल काय सांगा ना नाही काम शे, ठगू बरोबर करी बाई तिले. हा, आणि जवळ लगून कर ना उन्हा विश्वास करी तो लगून तिना विश्वास कसाल करी मग काही बी चावेस तू भरू दे ती कितला का कान भरे ना मग.
पण तशी नाही राहत ना बिन. मग आते गली आली ना बाया बी कशा एक आता ते दोन तर मग अशा राहतेस ना बिन मग.
हा, राहू दे, कोण कशी करा आहे ना बटा गाले माहिती शेती कशी शे अशी. हा, ती बटास ना संगे डोकं लावस उपाय डोकं लावस ती नको का काही राय ना भानगड तरी सुद्धा तशीच करस ती. हा.
दका ना आत्या, मग दी कोणा बोला मा का म्हणा मा मन म्हणे घर बोलीन मी बरी मन सासू सासरा घर नाही राहत. मग मी मन म्हणे या महाराज मग मन पोऱ्या डोकं तब्येत बरी नाही राहत आणि म्हणजे नाही येतीच मन जोडे डोकं लावायला आले. मग मी कितला दिन जाय आणि वावर मा का शिवर मा का चुगली का चई का काही नाही म्हणतं. मग कोणाकडे बटणं का उठणं तरी सुद्धा रांडा मन पायरील पायाला आली लागतेस मग.
जाऊ दे तो इथलं रांडा रांडा नको करू, बितले कान राहतस लिगोन आहे की दिदीन सांगी डोकाल ताण नाट शिलगावत तो शिल तर अशी समजिले हो ते बंगीन तोंडले लागो तीन तोंडे लागो नाही म्हणे चटाट तो काय लागा नाही तीन तोंडे. हा, तूच काय पण तुना पहिले हाय ठगू एकली राय ना ठगून संगी डोकं लाई देती तशी शेती पाहिजे तशी शेती आजकाल नाही शे का.
पण मग माणूसले मन लाग जास ना, मग चांगला करता विचार करा म्हणे आणि मना संगे कजा करी आणि आकू करी ते करी अहो कचरा ना आडो पण આવી तीसनीच करेल शे मला माहिती शे. हा, मग अशी सोब ना काहीच कचरा टाकाना मग दकाना मग त्या शेर ते मी बी सव्वा शेर मी बी दकाना काय करसू ते. हा.
शिलगो माहित तर मग सार गोट मा एक गोट गुच्चूप न मग म्हणले हो बिनकाम ना. मग तू काय तीन काय कर, तू काय करशी, अशा मा गोट लांबत जाई, झगडा वाढत जाई. शिलगाव ना तर तुला एकटे घर सासू सासरा कोण नाही शे, काय उपाय डोकाला ताण करस? तुला माणूस डोकं चांगला नाही शे, बापून डोकं जर फिरत तुला माहिती शे ना, मग काय तिना भरशे लागस तू मग.
तोच ते विचार करा नु मी आत्या मग. नाही ते इतलाक मा तिना जित्रा असले तेल लाई देतो बाई मी, तिना जित्रा जित्रा मोक्या कर देतो मी. हा, पण शे ना मी तोच विचार करा नु की माय अक्कान त्या घर नाही, अण्णा घर नाही, आणि कदा बिनकाम न लढाई ना, दुसरं काय नाही, इज्जत ना तमाशा आपलाच बस मग.
तेच ना मग काय करस. आणि ना तिने बडे वानगी वाटाय जायले की बाई ये ना उज्जी झगड कुदायशे बा अशी. हा, काय तीन बरशे लागू चिटट तर. हा, चाल माय, येस मग मी. हा. आणि काय बरशे लागीच नको ती नावाला. ती काय गाया देव शिया देव तिनाच पदरमा पडतीन त्या. हा, बरं का? तिना तोंडे लागजो नको, ती चांगली नाही शे, बिगर कामना घरमा खे घालस ती, चांगला घरमा खे घालस. हा, तिले कोणच चांगलं चालस ना, सुखनं चालस, तिला सह्यात नाही, बरं का?
हा ना, हा ना, तेच म्हण राहणू मी, त्यामुळे तीन तोंडे लागेल राहणू मी. हा, पण शे ना आत्या, अव कचराना पत्ता लावसूच मी. मग कोणले दुःख लागणं होतं? हा, म्हणे एवढे झाडे जुडे लागणार मग कचरा फेकी घ्या रांडा, लाजा वाटण्यात काही इसले.
जाऊ दे आते मिटाड, तेवढं भरीन टाक दे एक साईडले, नाही ते बापूल भरायला लावजो, काय करस मग आते. हा, चाल मग, येस मग. हा.
माय अशा कोल्ल्या म्हणले जाय रे ना बटाना. हा, चहा ते पी जा.
नाही मग माय जाऊ दे, मग उशीर होई जाई, मला बी कंट्रोल राहायचे, तिचा नंबर लायला येले मी रेशन दुकानात जेवायला जायला होता.
हा, असं आहे का? मी बी काय नाही दादूले त्या डुगडुगी ताईन त्याला जायले तर तंत सांगी देस की बुवा तुम्हाला घर राहू द्या अशी मी कंट्रोल येस तिथला ना. मग मी बी लई येस ना माय, मग गर्दी कमी होई गी तिथलाक ना. कसं आता दादून पप्पाने बी जमत नाही, दोन्ही सान भरणार आहात, बिन दिन बी भरणार आहात. मग कपाशी ठेवत नाही, कपाशी आपला येरणी पाण्यानी कपाशी. मग ते निसं तुम्ही म्हणशात ना, इथं जमत नाही, त्यास ना आलं घरीच नाही निसा खाऊ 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 करतस. मग पूर्ण आता अण्णा त्या नाहीत ना, पूर्ण त्याच नाही तुम्ही म्हणशात ना, निसे दांदा उई राहिनी. त्यान करताय ना, जाऊ द्या तर मी जेस रेशन लेवाले. हा.
चाल ना मग संगेच जाऊत ना. हा.
नाही ना, येस ना मी, चहा ना भांडा राहिले तेवढा धुईलेस आणि येसच मी. बटाना इथलाक ना चहा उकळी जाती मग.
का नको नको, जाऊ दे, येसू दुसऱ्या हप्ता उका. पण ना मी सांगेल ध्यान मा ठेवा, तीन तोंडे लागजो नको, चांगली नाही शे ती. हा.
शिलगो माहित तर कोण लागी ती ना बसाचे टाडा माहित तर. हा.
हा, तेच ना, मग शानी वशी ना, तीन तोंडे लागाव नाही तू. चाल मग, येस मग. हा.
हा, चालेल. येसच नाही बी तुम्ही चला, मी येस नाही बी. एवढा भांडा धुई येस आणि ते डुगडुग ते पण निरोप दियस, दादू राहू द्या अशी आणि येसच नाही बी, चला.
हा, चाल ये मग.